मी तुम्हाला बारामतीचाच हिशोब करू, बाहेर कशाला जायचं, आपण आपलं बघू आधी. मला सांगा, तुम्ही सगळे बारामतीत राहता गेले अनेक वर्ष. एक काँग्रेसचा विचार जो आपला विचार आहे आणि एक राष्ट्रवादी काँग्रेसचा एक विचार, मग एक महाविकास आघाडी आणि एक त्यांची काय युती का काय येते. मला हिशोब करून विचार करून सांगा, हे विकास विकास म्हणतात, वीज बारामतीत कुठल्या विचाराने आणली? काँग्रेसच्या विचाराने. एम I D C कुठल्या विचाराने आणली बारामतीत? काँग्रेसच्या, राष्ट्रवादीच्या, बरोबर. शाळा कोणी काढल्या इथे? हॉस्पिटल कोणी काढली? औषधाच्या फॅक्टऱ्या कोणी काढल्या? अंगणवाडी कोणी काढली? आशा वर्कर भगिनीचं काम कोणी काढलं? फॅक्टरी कोणी काढली? फर मला सांगा, रोटी कपडा मकान गटर मीटर वॉटर, कारखाने, तुमचा मोबाईल फोन, त्यातलं व्हॉट्सअप कोणी काढलं? काँग्रेसच्या विचाराने काढलं. मला सांगा, सत्तर वर्षात तुम्ही काय केलं आम्हाला विचारता? सत्तर वर्षामध्ये तुम्ही ज्या शाळा आणि कॉलेजमध्ये शिकला ना, आणि आज आम्हाला प्रश्न विचारताय, ते काम काँग्रेसच्या विचाराने केलंय म्हणून तुम्ही आज प्रश्न विचारू शकता आणि उभे राहू शकता स्वतःच्या पायावर. आणि दहा वर्षात त्यांनी काय केलं? मला पाच कामं सांगा, पाच, की दहा वर्षामध्ये भारतीय जनता पक्षाच्या विचाराने हो महाराष्ट्रामध्ये ही मोठी पाच कामं आम्ही केली. सांगा कोणीतरी. महागाई, बेरोजगारी, भ्रष्टाचार केला की नाही? भ्रष्टाचार केला का? तो हो केला. महागाई केली का? हो केली. बेरोजगारी वाढवली का? तर वाढवली. मग ह्यांचं सगळ्यांचं करून आपल्या पदरात काय मिळालं दहा वर्ष हे सरकार असून? कुठली मोठी गोष्ट तुम्हाला हमी भाव मिळाला का? त्याच्यामुळे ह्या सगळ्या परिस्थितीचा फार गांभीर्याने बघितलं पाहिजे.